नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकवाचा मळवट भरीन. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकवाचा मळवट भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. नारळ गव्हाची ओटी वाहीन, नारळ गव्हाची ओटी वाहीन, हिरवा चुडा तुला भरीन, हिरवा चुडा तुला भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. कल्लोळाचं पाणी आणीन, देवी तुला मी नाहू घालीन. कल्लोळाचं पाणी आणीन, देवी तुला मी नाहू घालीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. शुक्रवार उपास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. शुक्रवार उपास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन. श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग, सुखी ठेवा अंबा माझं घर दार ग. देवीची पालखी निघाली, अंबाबाईची पालखी निघाली. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला.
इथून ग दिसते बाई तुळजापूरचा आंबा. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा आंबा. देवीच्या मंदिराचा रस्ता कोणी सांगा. देवीच्या मंदिराचा रस्ता कोणी सांगा. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरची चिंच. इथून ग दिसते बाई तुळजापूरची चिंच. देवीच्या मंदिराला उंच उंच भिंत. देवीच्या मंदिराला उंच उंच भिंत. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा निंब. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा निंब. देवीच्या मंदिराला हिरवा पिवळा रंग. देवीच्या मंदिराला हिरवा पिवळा रंग. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा पळस. देवीच्या मंदिराला उंच सोन्याचा कळस. देवीच्या मंदिराला उंच सोन्याचा कळस. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला.
इथून ग दिसते बाई तुळजापूरची न्हाणी. इथून ग दिसते बाई तुळजापूरची न्हाणी. देवीच्या आंघोळीला गोदावरीचे पाणी. देवीच्या आंघोळीला गोदावरीचे पाणी. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. अंबाबाईची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढला थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावी आधार. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी.